बार्शी तालुका हादरला! शेतकऱ्याने मानसिक त्रासातून संपवले जीवन, पत्नी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी, त्रास असह्य झाला अन. बार्शी तालुक्यातील नारीवाडी येथे एका शेतकऱ्याने गावातील व्यक्तीकडून सुरू असलेल्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दिनांक नऊ रोजी सकाळी घडली. बालाजी महादेव शिंदे वय बेचाळीस असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबत मृताचा भाऊ लक्ष्मण महादेव शिंदे यांनी पांगरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, गावातील हनुमंत विठ्ठल वाघ हा मृताची पत्नीवर वाईट नजर ठेवत होता. त्यांनी मृताच्या पत्नी शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत धमक्या दिल्या होत्या. या त्रासाला कंटाळून बालाजी शिंदे यांनी आपले घर सोडून शेतातील वस्तीस राहण्यास सुरुवात केली होती. तरी देखील हनुमंत वाघ त्याचा पाठलाग करून त्रास देत राहिला. सततच्या या त्रासामुळे बालाजी शिंदे तणावाखाली होते. घटनेच्या दिवशी सकाळी बालाजी शिंदे यांनी त्यांच्या मित्रांना व भावाला व्हॉट्सअपवरून माझ्या मृत्यूला हनुमंत वाघच जबाबदार आहे, त्याला कठोर शिक्षा व्हावी असा संदेश पाठवला होता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.